नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला जर मिसळ खायची असेल तर तुम्ही बाहेर जाऊन खाण्यापेक्षा किंवा पार्सल घेऊन येण्यापेक्षा ही आपण मिसळ घरच्या घरी बनवली तर एक माणूस जे खाणार आहे त्याच्यामध्ये पूर्ण कुटुंबातले सर्व माणसं खातील एवढी मिसळ छान आपल्या घरी बनते. मिसळसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण टोमॅटो घेतले, एक टोमॅटो चिरून घेतले, हे मीठ घेतले, ही काश्मीरी बेडगी मिरची, ही तिखट नसती, याचा कलर येतो चांगला, ही मिरची तिखट घेतली आपण. हे धने पावडर आहे एक चमचा, ही काश्मीरी लाल तिखट मिरची आहे त्याचं हे आहे मिरची पावडर, ही हळद आणि एक वाटी हे आपले हे मटकी आहे. हे बघा, मोड आलेली मटकी आहे. तुम्ही विकत आणा किंवा घरी मटकी भिजवून ही अशी मोड आलेली मटकी करू शकता. एक वाटी आहे. कांदा अर्धी वाटी घेतले, हे उभे काप करून घेतले असे. हे तेल घेतले, हे पाणी, ही मोहरी आहे, हे जिरं आहे आणि हे तीन चमचे खोबरं आहे. हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे भाजलेलं नसेल तर तुम्ही किसून भाजून घ्या. ही कोथिंबीर आहे, हे फरसण आहे, हा कढीपत्ता आहे. मी एक फांदी घेतली कढीपत्त्याची आणि हा एक गड्डा लसूण आहे आणि अर्धा इंच आलं हे तुकडे करून घेतले. लसूण जास्त वापरा, मी एक गड्डा लसूण घेतलेला आहे. आणि हा गरम मसाला आहे एक चमचा. आपण कुकर घेतलाय, या कुकरमध्ये अर्धा लिटर पाणी घातले आणि त्याच्यामध्ये ही मटकी घालायची. जर मटकी तुम्ही बाहेरून आणली असेल तर तुम्ही मटकी स्वच्छ करून घ्या, मटकीमध्ये खडे असते. एक चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातले. हे हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता याचं टोपण बंद करून घेणार आहे आपण कुकरचं. आणि आपण गॅसवर, फास्ट गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. आपण एका साईडच्या गॅसवर कुकर लावलेला आहे दोन शिट्ट्यासाठी, इकडच्या गॅसवर आपण हे भाजून घेणार आहे. हे बघा, मी त्याच्यासाठी तवा ठेवलाय आणि तव्यामध्ये तेल घालायचं थोडंसं. हे बघा, या पळीनं अर्धी पळी तेल घातले मी आणि त्याच्यामध्ये हा कांदा घालायचा. आणि हे हलवून घ्यायचं. कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा कांदा आपण ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. आपला गॅस मोठाच आहे. जर तुमचं खोबरं भाजलेलं नसेल, कच्चं खोबरं असेल तर तुम्ही ते खोबरंही या कांद्यामध्ये टाकू शकता भाजायला. जर तुम्हाला वाटत असेल कांदा पटकन भाजावा त्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. हे बघा, अगदी थोडंसं मीठ घातलंय मी त्याच्यामध्ये. काही कांदा आपला जरा सॉफ्ट झालाय, नरम झालाय. याच्यामध्ये लसूण आणि आलं हे घालणार आहे आणि हे घेतलेलं आपण खोबरं तेही घालून आपण हे भाजून घेणार आहे. हे बघा, हे आपला कांदा भाजून झालेला आहे, पूर्ण नरम झालेला आहे, मऊ पडलेला आहे हा कांदा. आता हे गॅस आपण बंद करून घेऊ आणि हे थंड होऊ द्यायचे. आपण इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये हा कढीपत्ता आहे, ह्याचे थोडेसे पानं आपण याच्यामध्ये घालणार आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण भाजून घेतलेले आहेत कांदा, लसूण असे मसाले भाजून घेतले ते आपण याच्यामध्ये घालणार आहे. हे थंड झालेलं आहे आणि याच्यामध्येच टोमॅटो घालायचे आणि त्याच्यामध्ये हे बघा चिमूटभर कोथिंबीर घातली मी आणि हे आपण वाटण करून घेणार आहे मिक्सरने. आपण हे वाटण करून घेतलेलं आहे, फास्टवर फिरवून घेतले. हे बघा, ही अशी पेस्ट झालेली एकदम बारीक अशी आपल्याला हवी आहे. तुम्ही अशी पेस्ट करून घ्या. जर तुमच्या पेस्टला ओलसरपणा नाही आला तर थोडंसं पाणी घातलं तर चालतंय, पण जास्त पाणी घालू नका. मी याच्यात एक थेंबही पाणी वापरलेलं नाही. ही आपली पेस्ट तयार करून झाली. आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर गार झालाय. आपण बघूया आपली मटकी कशी शिजली. हे बघा अशी शिजली. जास्त गाळ शिजवायची नाही. दोन शिट्ट्या झाल्या की कुकर गॅस लगेच बंद करून घ्यायचं. आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावरती कढई ठेवायची आणि कढई गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तेल घालायचं. हे बघा तीन पळ्या तेल घातले मी, कारण आपण मिसळ बनवतोय. कट जर आपल्याला हवा असेल जास्त तर तेल जास्त घालावं लागतं. तीन पळ्या तेल घातले मी. हे तेल गरम होऊ द्यायचं. ते आपलं तेल गरम झालंय. याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. हे बघा एक चमचा मोहरी आणि ती मोहरी घातलेली तडतडू द्यायची चांगली. अजून ती मोहरी तडतडलेली नाही. जोपर्यंत मोहरी तडतडत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये दुसरं को-, कोणताही मसाला घालू नका किंवा काही घालू नका. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि असं हलवून घ्यायचं. हे बघा आपली मोहरी तडतडायला लागली. आपली मोहरी तडतडते. आता याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आणि जे आपण कढीपत्त्याची पाने घेतली होती कढीपत्त्याची पानं घालायची आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण याच्यामध्ये घालायचं.
आणि गॅस कमी करून घ्यायचा. हे हलवून घ्यायचं व्यवस्थित, सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. त्याला व्यवस्थित फोडणी करायची. या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपलं वाटण राहिले ते आपण ते भांडं खंगाळून नंतर घालणार आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये हा गरम मसाला घालते एक चमचा, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट आहे, हे तिखट आहे, आणि ही कश्मीरी बेडगी मिरची म्हणजे ही तिखट नसती, ही एक चमचा घातली. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस आता मध्यम करायचा आहे. मध्यम गॅसवर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचं. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते, कारण आपण मटकी उकडतानाही मीठ घातले आणि कांदा भाजताना त्याच्यावर अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे तुम्ही मीठ चव बघूनच मीठ वापरा. हे बघा असं कडेने तेल सुटलं याला. तर याच्यामध्ये जे आपण उकडून घेतलेली मटकी होती ती मटकी घालणार आहे मी. याच्यातून पाणी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं काढलेलं आहे, ते भांडं खंगाळून पण आपण वापरणार आहे. हे बघा, आणि हे भांडं खंगाळून पण आपण ह्याच्यामध्येच घालणार आहे. जर आपल्याला हे जास्त घट्टसर असं वाटत असेल तर आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार. कारण मिसळ म्हटलं की जरा पातळच हवी, जास्त घट्टही ते बरोबर लागत नाही.
हे बघा, अजून मी एक पेलाभर पाणी भरून याला घातले, कारण ते मिक्सरचं भांडं आणि कुकरमध्ये जे राहिलं होतं ते आपण विसळून घेतले आणि याच्यामध्ये घातले. आता याच्यावरती आपण कोथिंबीर घालणार आहे. हे बघा, ही आपली अशी मिसळ झालेली आहे. आता हे मोठ्या गॅस गॅसवरती आपण याला पाच मिनिटं उकळी काढून घेणार आहे. आपण पाच मिनिटं मोठ्या गॅसवर याला उकळ काढली आणि एकदम बारीक आता गॅस केलेला आहे. त्याच्यावर एक दोन मिनिट ठेवायचं, म्हणजे जो कट उकळी आल्यामुळं जे विस्कटलेला असतो तो कोट कट व्यवस्थित एका जागेवर असा गोळा होतो कडेनी किंवा असं जागोजाग गोळा होतो. आणि जे जे फांगलेला गेला विस्कटला गेलेला आहे तो कट व्यवस्थित येतो नंतर. त्यासाठी परत एक ते दोन मिनिट ठेवायचं बारीक गॅसवर. दोन मिनिट झालेत, आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा किती मस्त आपली मिसळ झाली. आणि बघा हे कट किती मस्त आला याला, एकदम परफेक्ट अशी आपली मिसळ झालेली आहे. हे बघा आपली परफेक्ट अशी मिसळ तयार आहे. हे बघा ही आपली मिसळ तयार आहे. आणि याच्यावरती असं फरसण घालायचं, त्याच्यावरती कोथिंबीर अशी भुरभुरायची आणि त्याच्यावरती थोडासा असा कट घालायचा. हे बघा आपली एकदम परफेक्ट अशी मिसळ तयार आहे. ही आपली मिसळ करून तयार आहे. बघा एकदम छान झालेले आहे. ही मिसळ तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता किंवा चपाती भाकरी बरोबरही खाऊ शकता. तर ही मिसळ तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.